बाकी जगदुनियेमध्ये आग लागली तरी सुद्धा हे दोघं जण आपली साथ कधी सोडतील अशातला केमिस्ट्री म्हणशील तर आम्ही खरं तर खूप आधीपासूनचे मित्र आहोत. म्हणजे एका लग्नाची तिसरी गोष्ट ही मालिका जेव्हा स्पृहा करत होती त्याचे संवाद मी लिहायचो.
आणि बायकांना डेफिनेटली जितकं तुम्ही नवीन काहीतरी डिझाईन द्याल, त्यात नवीन काहीतरी मजा मजा ही आपल्या प्रत्येक बायकांच्या घराघरातली गंमत असते, त्यांना ते आवडतं.
नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक व्यक्ती पूर्ण आपल्या आयुष्यामध्ये एका गोष्टीसाठी धडपडत असतो, ते म्हणजे सुख. ते सुख मिळवणं आणि ते कळणं हे देखील तितकंच कठीण आहे. क्षणिक गोष्ट असली तरी ती प्रत्येकालाच हवी हवीशी वाटते आणि ते सुख कोणाला तरी कळलेलं आहे. आपल्यासोबत आहे स्पृहा जोशी आणि सागर देशमुख. हाय स्पृहाताई, हाय सागरदा. सगळ्यात पहिले तर कसे आहात?
आम्ही मस्त आहोत. आज तर फारच मस्त आहोत.
Very nice. आम्ही खूप आनंदात आहोत. आज आमच्या मालिकेचा हा ट्रेलर लॉन्च आहे, त्यामुळे आम्ही we are very happy.
Yes. बरं, एकंदरीत मालिकेचा प्रोमो लॉन्च झाला आहे. वेगवेगळे प्रोमोज आपण पाहिलेले आहेत, एव्ही पाहिलेले. इतकी सुंदर एव्ही, दोघांची केमिस्ट्री, अजिबात असं वाटत नाही की पहिल्यांदा कुठेतरी काम केलं आणि आम्ही पहिल्यांदा तुम्हाला बघतो. असं वाटतं की वेगवेगळ्या मालिकेमधून आम्ही तुम्हालाच फक्त भेटत आहोत वगैरे. काय सांगाल या एकंदरीत केमिस्ट्रीबाबत? आणि प्रोमो लॉन्च झालाय, काही दिवसांनी मालिका देखील प्रेक्षकांच्या 22 एप्रिलपासून भेटीला येणारच आहे. एकंदरीत कशी फिलिंग आहे आणि किती एक्साइटमेंट?
एक्साइटमेंट तर खूपच आहे, कारण सगळ्या वेगवेगळ्या आत्ता ज्या मालिका चालू आहेत त्याच्यामध्ये आमची मालिका प्रेक्षकांच्या मनात एक नवं काहीतरी, एक नवी जागा तयार करेल असं आम्हाला वाटतंय. आत्ता तरी ज्या पद्धतीचं शूटिंग आम्ही करतोय, तू म्हटलास आत्ता की केमिस्ट्री आमची छान दिसते, हे सगळे छोटे छोटे घटक खूप काम करत असतात मालिका लोकांना आवडण्याच्या दृष्टीने. आणि आपण लोकांना, मला एक कळलं, आपण फोर्स नाही करू शकत काहीच आवडण्यासाठी, बरोबर? ते ऑर्गॅनिकली आवडावं लागतं आणि ते ऑर्गॅनिकली आवडावं यासाठी जे जे एलिमेंट्स पाहिजेत ना, ते आमच्या मालिकेत डेफिनेटली आहेत. तर ते त्याच्यामुळे लोकांना नक्की आवडेल. आम्हाला तर मजाच येते आता शूट करता.
सागर दादा, तू काय सांगशील?
मग आमची केमिस्ट्री म्हणशील तर आम्ही खरं तर खूप आधीपासूनचे मित्र आहोत. म्हणजे एका लग्नाची तिसरी गोष्ट ही मालिका जेव्हा स्पृहा करत होती त्याचे संवाद मी लिहायचो आणि तेव्हापासूनच आमचा परिचय आहे. मग त्याच्यानंतर एकमेकांची नाटकं बघणं, एकमेकांच्या कलाकृतीला जाणं, अशी देवाणघेवाण आमची चालू होती. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ओळख आणि मैत्री हे खूप गरजेचं आहे ज्या वेळेला आपण एखादं कपल सादर करत असतो त्यावेळेला. मला तिच्याबरोबर काम करताना प्रचंड कम्फर्टेबल वाटतं. आणि दुसरी गोष्ट, काही इनिबिशन्स असतात. मी एखादी कृती केली तर त्याला ती कॉरस्पॉन्डिंग कृती लगेचच केल्यामुळे खूप कम्फर्टेबली हा प्रवास करता येतो. आणि तो आता जोपर्यंत ही मालिका चालेल तोपर्यंत पहिल्यांदाच जर का हे क्लिक झालंय तर मला वाटतं आणखीन आणखीन ते ग्रो होईल असं मला वाटतं.
बरं, मला जाणून घ्यायची एकंदरीत तुमची भूमिका कशी आहे, की प्रोमो बघितला की हे कळतंय की विवाहित जोडपं आहे, पण ते विवाहित जोडपं असलं तरी त्याला वेगळ्या छटा असणारे, वेगवेगळे पैलू असणारे, भूमिका जरी तीच असली तरी काहीतरी नाविन्य त्यामध्ये असणार आहे. सामंजस्यपणा तुमच्या दोघांमध्ये आहे ते मालिकेच्या प्रोमोमधून दिसूनच येत आहे. आणखी काय बऱ्याच गोष्टी ज्या प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत?
नाही, काय आहे, बाकी इतर हजार गोष्टी जरी घडत राहिल्या या मालिकेमध्ये तरी माधव मिथिलाचं एकमेकांवरचं असलेलं प्रेम, त्यांची एकमेकांसोबतची असलेली ही जी मैत्री आहे ती काही कुठं हलत नाही, त्याला धक्का लागणार नाही काही झालं तरी. आणि कुठल्याही संकटाला ते इंडिव्हिज्युअल म्हणून नाही तर एक टीम म्हणून सामोरं जातील आणि मग त्यातनं हळूहळू जे काही त्यांच्या आयुष्यात बदल घडतील किंवा नवीन नवीन गोष्टी आपल्या भेटीला येत राहतील ते बघायची आम्हालाही उत्सुकता आहे. खरं तर आम्ही आत्ता आत्ता नुकतं नुकतं शूटिंगला सुरुवात केली आहे. जसं जसं गोष्ट पुढे जाईल, शूटिंगचे दिवस आणखी होतील, तसं तसं आम्हालाही नवीन कंगोरे त्या माधव मिथिलाच्या नात्याचे सापडत राहतील. सो पण एक आहे की जो कोर आहे, चांगली माणसं आहेत ती अतिशय मनापासून, तो कोर नाही बदलणार काही झालं तरी त्या दोघांचा.
तू काय सांगशील सागर?
माधव कामेरकर हे पात्र जे मी आता साकारतोय तो खरं तर एक रिप्रेझेंटेशन आहे अत्यंत सर्वसामान्य माणसांचं. बँकेत काम करणारा माणूस आहे, अत्यंत प्रेमळ आहे, स्वतःच्या ताटातला आधी दुसऱ्याला ऑफर करेल अशा पद्धतीचा स्वभाव त्याचा कुठेतरी आहे. आणि स्पृहा म्हणली तेच आहे की बाकी जगदुनियेमध्ये आग लागली तरी सुद्धा हे दोघं जण आपली साथ कधी सोडतील अशातला भाग नाहीये. म्हणजे त्यांचा इतका एकमेकांवरती दृढ विश्वास आहे की तो कुठे ढळताना तुम्ही बघणार नाही.
बरं, सुख कळले असं आपल्या मालिकेचं शीर्षक आहे. एकंदरीत आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात, काही चांगल्या काही वाईट. तर मला जाणून घ्यायचं की कोणती एखादी अशी मुमेंट आहे की यावेळेला वाटलं की बाबा हे सुख आहे, किंवा तुमची सुखाची डेफिनेशन काय आहे?
आत्ता तर मला वाटतं की आजचा दिवस हा आमच्यासाठी फार छान आहे, फार आनंदाचा आहे. या मोमेंटला आम्ही आमच्या प्रवासातला सुख कळले मोमेंट म्हणू शकतो, कारण इतके दिवस ते फक्त आमच्या पुरतं होतं, आम्ही जे काही शूट करत होतो ते. आज आमच्या टीम व्यतिरिक्त इतर तुम्ही सगळ्यांनी हा ट्रेलर पाहिलात किंवा प्रोमो परत पाहिलेत तर तुम्हाला जेन्युइनली कौतुक वाटलं, आवडलं जे तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवताय. सो ती मोमेंट I think आमच्या दृष्टीने पण फार महत्वाची आहे.
सेम सेम सेम. आज पहिल्यांदा तुम्ही सगळे आहात ज्यांनी कुठल्या तरी प्रेक्षकांनी याचा आस्वाद घेतलाय, त्यामुळे ही मोमेंट आमच्यासाठी फार महत्वाची आणि सुख कळले मोमेंट आहे.
बरं, मालिकेतल्या प्रोमोमध्ये बऱ्याच गोष्टी लक्ष खेचून घेतात. त्यातलं एक गोष्ट आहे म्हणजे स्पृहाताईचं मंगळसूत्र, जे म्हणजे काय नाविन्य आहे त्याच्यामध्ये की ते लगेच असं आकर्षण करून घेत आहे प्रेक्षकांना आणि त्यामध्ये ओके.
मी निवडलंय म्हणून ते आकर्षक आहे.
मला तुला विचारायचं की काय नाविन्य आणि काय ती डिझाईन आहे वगैरे, कारण का प्रेक्षक फार उत्सुक आहेत. आम्ही कमेंट्स बघत होतो याच्या खालती.
तू तर फारच उत्सुक आहेस असं दिसतंय मला यार.
मी प्रेक्षकांसाठी उत्सुक आहे.
पण काय होतं, प्रत्येक नवीन मालिका जेव्हा येते किंवा नवीन कॅरेक्टर्स जेव्हा प्रेक्षकांच्या भेटीला येतात तेव्हा त्या सगळ्या इतर गडबडीतून ते कॅरेक्टर वेगळं होऊन लोकांच्या लक्षात राहणं ही फार गरजेची गोष्ट असते. आणि तो बघताना आपल्याला पाहताना लांबनं तो जस्ट एक फक्त फॅक्टर वाटतो, पण तो तसा नसतो, त्याच्या मागे खूप लोकांचा विचार गेलेला असतो. तर आता या दोघांची ही जी गोष्ट आहे ना की ते एकत्र चालणारी दोन पावलं आहेत, तू बघितलंस तर. सो हे सिम्बल आहे त्यांच्या एकत्र असल्याच्या नात्याचं आणि म्हणून मला वाटतं ते पटकन. आणि बायकांना डेफिनेटली जितकं तुम्ही नवीन काहीतरी डिझाईन द्याल, त्यात नवीन काहीतरी मजा मजा ही आपल्या प्रत्येक बायकांच्या घराघरातली गंमत असते, त्यांना ते आवडतं आणि छान आहे की.
म्हणजे त्यामध्ये बरोबर बोललीस तू, बायकांच्याच कमेंट्स होत्या, म्हणजे इतपत पोचलेलं आहे की काय बरं प्राइस असेल त्याची, इतपत देखील कमेंट आलेल्या आहेत त्याच्या.
आता जरा कॉपीराईटचं विचारून घेते <laughs> की काय आहे.
की पहिले लक्ष लोकांचं तेच जातं की अरे स्पृहाताईचं मंगळसूत्र.
<laughs>
बरं, मला विचारायचं आहे की स्पृहाताईची काव्यरचना, तिची शब्दरचना साता समुद्रापार पोचलेलीच आहे. तुझं भाषेवरचं दोघांचंही प्रभुत्व तितकं छान आहे. तर मला तुला एक छोटा टास्क द्यायचा आहे. सुख या शब्दाला घेऊन तू दोन ओळी प्रेक्षकांचं, चार ओळी वगैरे काही चालेल.
अरे कुठलं टास्क आहे?
ती उत्स्फूर्त कवी आहे, म्हणजे अशी शीघ्र कवी ज्याला आपण म्हणतो ना <laughs> तशातली आहे ती. तर
छान, मला जेव्हा सुचेल तेव्हाच लिहिते रे, असं मला खरंच येत नाही.
बरं, मग सोपं करून टाक, नाही सुचत आहे.
पण हा काही आत्ता तर इतकी चुकीची वेळ आहे मला विचार.
बरं, मालिकेच्या शीर्षक गीतातल्या तुमच्या दोघांच्या दोन ओळी ज्या तुम्हाला आठवतात. आवडतात.
मला तर ध्रुवपदाच्याच ओळी आठवतात की
नाही, मला सगळ्यात आवडलं हे नात्यांच्या सप्तपदीतलं आठवं पाऊल.
आठवं पाऊल.
ह्याच्यासारखं ऍप्ट दुसरं काही या मालिकेला काही सांगणारं नाहीच आहे.
बरोबर, सगळं आलं त्यात.
हे एका वाक्यांमध्ये सगळं आलेलं आहे.
बरं, मला विचारायचं की सुख कळलं असं जरी नाव असलं तरी सुखामागून दुःख येतं. सुख हे क्षणिक आहे, जसं मी सुरुवातीला पण सांगितलं. तर मालिकेतले हे सुख चिरंतर राहणार आहे की काहीतरी ट्विस्ट आम्हाला पाहायलाच मिळणार?
ऑफकोर्स ट्विस्ट असणारच, कारण किती गोष्ट आहे मालिकेला.
चिरंतन. हा,
जर का तुम्ही ड्रामा जर नसेल तर म्हणजे सगळं एका लयीमध्ये आणि एका सरळ रेषेमध्ये जर का चालत राहिलं तर ऑब्व्हियसली बोर होणार ते एका पॉइंटला. तर आमची मालिका अजिबात बोरिंग नाहीये, उलट त्याच्यामध्ये सर्व एलिमेंट्स एका गोष्टीमध्ये जे रंजक बनवतील मालिकेला, ज्याच्यामुळे प्रेक्षकांचं मनोरंजन होईल, असे सगळे एलिमेंट्स या मालिकेमध्ये तुम्हाला दिसणार आहेत.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
22 एप्रिल पासून सुख कळले बघा, 9 वाजता कलर्स मराठीवरती रोज आहे मालिका आणि आम्ही येतोच आहोत तुम्हाला भेटायला. त्याच्यामुळे तुमचं प्रेम आहेच असंच ठेवा आमच्यावरती.
Thank you.
बरं, जाता जाता तुम्हा दोघांनाही लवकरच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते, ती लोकप्रिय व्हावी आणि तुमच्या भूमिकेला देखील प्रेक्षकांचं खूप सारं प्रेम मिळावं यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.